डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सुशोभीकरणाची सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी पाहणी केली. यावेळी उपस्थित उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, नगर परिषदेचे CO Lomte साहेब, शिवानंद हेंगणे, बाबासाहेब कांबळे, श्रीकांत बनसोडे, डॉ सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, लक्ष्मीकांत बनसोडे, प्रकाश ससाने, अमित रेड्डी, अशोक सोनकांबळे, शिवाजी देशमुख, भागवत पाटील उपस्थित होते.
अहमदपूर शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकदी पुतळा होता, तर त्याच्या सुशोभीकरणासाठी शासनाने या कामासाठी खूप मोठी मदत केलेली आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी काही निधीची आवश्यकता होती. DPTCमधून 34 लक्ष रुपये दिलेले आहेत. त्या ठिकाणी आपली घटना जी आहे, त्यांच्या पाठीमागे घटना हुबेहूब उभा करणार आहेत, ते आपल्याला त्याचा वाचता यावं. त्याच्यामध्ये आपल्याला एक कारंजामध्ये सोडलेला आहे आणि त्याच्याबरोबरच एक संसद भवन दाखविलं आपण. शिल्पकृती त्या ठिकाणी अशा प्रकारचा कमी जागेमध्ये असलेल्या जागेमध्येच आपल्याला एक चांगल्या प्रकारचा पुतळा या ठिकाणी अहमदपूरकराला, लातूरकराला आपण या शासनाच्या वतीनं लोकार्पण करायचा.